नमस्कार, आकाशा मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सांताक्रूजमधील बिल्डरकडे मागितली अकरा कोटीची खंडणी, पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. भूमिपूजन करणारे सरकारच उद्घाटनही करते, पीएम मोदींनी वर्क कल्चर बदलले, मुख्यमंत्री फडणवीस. अरविंद केजरीवाल यांच्या निवासस्थानावर तेहतीस कोटी खर्च, शीश महालवरून राजकारण तापले. मुंबई नाशिक महामार्गावर सहा तास वाहतूक कोंडी, दोन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा. वर्षाच्या पहिल्याच रविवारी रेल्वे प्रवाशांचे मेगाहाल, स्थानकावर खोळंबा झाल्याने नाराजीचा सूर. दहिसर ते मीरा भाईंदर मेट्रोच्या डेपो मार्गात बदल करण्याचा विचार, सहाशे कोटींच्या बचतीचा दावा. आर अश्विन नंतर टीम इंडियाच्या आणखी एका खेळाडूची तडकाफडकी निवृत्तीची घोषणा. धाराशिवमध्ये रक्तरंजित सकाळ, पारधी समाजाच्या दोन गटात तुफान हाणामारी, चौघांचा मृत्यू. लाडकी बहीण योजनेचा लाभ हवाय, नव्याने नाव नोंदणी करता येणार, योजनेबाबत मोठी अपडेट. सिव्हिलमधील बाळ चोरीचा बारा तासात उलगडा, एमबीए महिलेचं कृत्य कारण धक्कादायक. प्रशांत किशोर यांना पोलिसांनी केली अटक. भल्या पहाटे बीपीएससी आंदोलनात राडा. गुजरातमधील पोरबंदरच्या बाहेरील विमानतळावर तटरक्षक दलाचे हेलिकॉप्टर कोसळून तीन जण ठार. खासदाराची चड्डी जागेवर राहणार नाही, बजरंग सोनवणेंच्या तक्रारीनंतर पोलीस अधिकाऱ्यांची बदली. कर्नाटकमध्ये आढळला दुसरा रुग्ण, आठ महिन्याच्या मुलीनंतर तीन महिन्याच्या चिमुकलीला विषाणूची लागण. नाशिकच्या तपोवन परिसरात जॉगिंग ट्रॅकलगत युवकाची आत्महत्या. लोकलमधील त्या स्टंटबाज तरुणाला पाच महिन्यांनी अटक. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाश मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.